केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी सर्वपक्षीय बैठक संपन्न. कोल्हापूरचा सांस्कृतिक वारसा असणारे संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आगीत भस्मसात. शाहू छत्रपती खासदार यांनी बोलवली होती ही बैठक. बैठकीत नाट्यगृह पुनर्बांधणी संदर्भात आजी माजी खासदार, सर्वपक्षीय नेते, अधिकारी, सामान्य नागरिकांची झाली चर्चा. लवकरात लवकर पुनर्बांधणीसाठी सरकारकडून निधी मिळवण्याची प्रक्रिया सुरू करणार. येत्या निवडणुकीत आचारसंहितेचा अडसर येऊ शकतो. या सर्व प्रश्नांवर चर्चा काढून मार्ग काढत लवकरच काम सुरू होईल.
आज जी बैठक झालेली आहे ती या केशवराव भोसले नाट्यगृहाची दुर्घटना जी झाली ती कशामुळे झाली आणि पुढं काय केलं पाहिजे असे दोन प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न तर निश्चित असा आहे की याच्याबद्दल पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीच्या अंतिम काय कोण दोषी जर असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि निश्चितच त्यातनं अनेक इन्क्वायरीज अशा होतात पण त्याच्यातनं निष्पन्न काही होत नाही. याच्यातनं या चौकशीतनं निष्पन्न काहीतरी झालं पाहिजे, निश्चित काहीतरी त्या चौकशीतनं कळायला पाहिजे की कसं झालं, काय झालं, कोण आणि त्याच्या मागे कोण आहे का नसेल. पण असं गृहीत धरूया की ही दुर्घटना आहे फक्त. नंतर दुर्घटना झाली तरी तुम्ही सांगितलं पाहिजे दुर्घटना आहे किंवा काय आहे ते दुर्घटना कशी झाली हे निश्चित सांगितलं पाहिजे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग ज्यासाठी आपण आज खऱ्या अर्थाने आज इथं सगळे जमलो होतो ते म्हणजे याची पुनर्बांधणी कशी करावी, कारण केशवराव भोसले नाट्यगृह सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत आहे आणि फक्त कोल्हापूरच्या करांच्याच नाही, संपूर्ण मला वाटतं महाराष्ट्रभर लोकांच्या कलाकारांच्या कलाकार इथं सगळीकडचे येतात, पूर्वीपासूनच येतात, शाहू महाराजांच्या काळापासून येतात. त्यांचा पहिला प्रयोग संगीत सौभद्र जो झाला होता तेव्हापासून लोक बघायला येतात नाटकं. तर निश्चितच याची पुनर्बांधणी झाली पाहिजे आणि पुनर्बांधणी करताना त्याच्यामध्ये काय जे आहे आत्ताच्या वास्तूमध्ये काही उणीवा जर असतील त्या दूर कशा करता येतील हे बघितलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.